बॉलिवूड किंवा हिंदी फिल्म इंडस्ट्री म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं, तर वेगवेगळे मोठमोठे ॲक्टर्स, जसे की जे खान्स आहेत, सलमान खान, शाहरुख खान, आमिर खान यासारखे ॲक्टर्स किंवा वेगवेगळे आणखी मोठमोठे ॲक्टर्स, असे सर्व काही ॲक्टर्स आहेत, वेगवेगळ्या ॲक्ट्रेसेस आहेत. परंतु मेन गोष्ट म्हणजे की सर्वात जास्त कमाई कोणत्या ॲक्टर किंवा ॲक्ट्रेसेसनं बॉक्स ऑफिसवरती बॉलिवूडला करून दिलेली आहे. तर या लिस्टमध्ये मी म्हणाल की एक कोणताही मोठा ॲक्टर, जसं की मोठा ॲक्टर म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर काय येतं की अमिताभ बच्चन, शाहरुख खान, सलमान खान, आमिर खान हे ॲक्टर्स तुमच्या डोळ्यासमोर येतात. त्यांना तुम्हाला असं वाटत असेल की यांनी आतापर्यंत खूप जास्त कमाई बॉलिवूडला करून दिलेली आहे किंवा यांची कमाई आतापर्यंत खूप जास्त पैसे यांनी कमवून दिलेले आहेत, जसं की 7,000 कोटी, 8,000 कोटी. तर हे सर्व काही मी चूक आहे असं म्हणेन. त्याचं कारण काय, तर एक अभिनेत्री आहे जिनं की या सर्वांना मागं सोडलेलं आहे आणि सर्वात जास्त कमाई बॉलिवूडमध्ये केलेली आहे. तर मग आता ही अभिनेत्री आहे कोण, ही ॲक्ट्रेस आहे कोण, तर दीपिका पादुकोण. होय मित्रांनो, ज्यांच्या कारकिर्दीला, ज्यांच्या टोटल करिअरला जवळपास 18 वर्ष झालेले आहेत आणि एकच बॉलिवूडमध्ये अभिनेत्री आहे जिनं की बॉक्स ऑफिसवरती 10,000 कोटींच्या पुढचं गल्ला जे आहे ते जमवलेलं आहे. म्हणजे त्यांचे जेवढे टोटल मूवीज रिलीज झालेत या सर्व मूवीजची मिळून कमाई 10,000 कोटींच्या पुढे गेलेली आहे. तुम्ही म्हणाल एवढी जास्त कमाई, खरं जर सांगायला गेलं तर ही एकटीच अभिनेत्री आहे जिने हे करून दाखवलेलं आहे. कोणताही ॲक्टर नाही, कोणतीही ॲक्ट्रेस नाही बॉलिवूडमध्ये किंवा इंडियन फिल्म इंडस्ट्रीमध्ये ज्यांनी की एवढी कमाई जी आहे ते करून दाखवली नाही. हे हिला जमलं कसं, तर त्याचं कारण तर मी नक्कीच सांगेल. परंतु मेन म्हणजे तुम्ही मला विचारही पडेल की मग बाकीचे जे मोठमोठे ॲक्टर्स आहेत त्यांनी किती कमाई जी आहे त्या बॉलिवूडला करून दिलेली आहे. तर सर्वात पहिले सांगायला जर गेलं तर आतापर्यंत दीपिका पादुकोण यांच्या टोटल मूव्हीजची कमाई 10,200 कोटींच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. त्यांनी भारतामधील जेवढ्या मूव्हीज आहेत त्यांच्यामधून आतापर्यंत 8,000 कोटींची कमाई करून दिलेली आहे. तर वर्ल्ड वाईडमध्ये त्यांचा एक मूव्हीज रिलीज झाला होता बघा हॉलिवूडमध्ये XXX नावाचा, त्या मूवीनं 2,200 कोटींची कमाई केलेली आहे. अशा प्रकारे या दोन मूव्हीजची मिळून कमाई 10,200 कोटींच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. आणि मागील 2 वर्षामध्ये तर खूप काही मोठा बदल झालेला आहे. त्याचं कारण तसं तर त्यांचा जो हॉलिवूडचा मूव्ही आहे XXX, त्यांना तर 2,200 कोटीची कमाई करून दिली. परंतु भारतामधील त्यांचे 2-3 चित्रपट जसं की पठाण असेल ज्याने की 1,050 कोटींची कमाई करून दिली, जसं की जवान असेल ज्याने की 1,100 कोटींची कमाई करून दिली आणि त्यानंतर परत त्यांचा कल्की एक मूवी रिलीज झाला होता त्याने देखील 1,100-1,200 कोटींची कमाई करून दिलेली आहे. त्यामुळं मागील काही 1-2 वर्षामध्ये त्यांचं मार्केट खूप जास्त वाढलं व त्यामुळेच ते आकडा जे आहेत, हे पल्ला जे आहे ते पार करू शकलेले आहेत. त्यानंतर आणखी देखील त्यांचा लाईनअप खूप स्ट्रॉंग आहे मी असं म्हणेल, कारण की कल्की 2898 याचा सेकंड पार्ट येणार आहे, ब्रह्मास्त्र 2 देखील त्यांचा मोठा प्रोजेक्ट येणार आहे. अशा प्रकारचे प्रोजेक्ट त्यांच्याजवळ सध्याही आहेत, त्यामुळे नक्कीच यामध्ये आणखी वाढ देखील होईल. मग तुम्ही म्हणताल की बाकीचे जे ॲक्टर्स आहेत त्यांनी किती कमाई करून दिलेली आहे किंवा त्यांची किती कमाई आहे, तर शाहरुख खान यांनी आतापर्यंत 9,000 कोटींची कमाई केलेली आहे. अक्षय कुमार यांची कमाई 8,300 कोटींच्या घरात आहे. तर सलमान खान यांचं टोटल करिअर मधील जी कमाई आहे 7,500 कोटींची आहे.
आमिर खान यांची कमाई 7200 कोटींच्या घरामध्ये आहे. तर अशा प्रकारची कमाई ह्या ॲक्टर व ॲक्ट्रेसेसनी जी आहे ती करून दिलेली आहे. हे तर झालं ॲक्टर विषयी, परंतु आता ज्या ॲक्ट्रेसेस आहेत त्यांची जर थोडीफार लिस्ट सांगायला गेलं तर एक नंबरवरती तर दीपिका पादुकोण आहेत, परंतु दोन नंबरवरती जर सांगायला गेलं तर देसी गर्ल म्हणजे की प्रियंका चोप्रा आहेत, ज्यांची की आतापर्यंतची टोटल कमाई टोटल मूव्हीजमधून 6000 कोटी झालेली आहे. त्यानंतर 2 नंबरला कटरीना कैफ आहेत, ज्यांची की कमाई त्यांच्या टोटल मूव्हीजमधून 5500 कोटीच्या घरामध्ये जी ती गेलेली आहे. तर तुम्हाला काय वाटलं होतं, तुमचं काय याबद्दल मत आहे, नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.